तीन तारखेला तीन तारखेला संध्याकाळचे नऊ नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पुणे नाशिक महामार्ग क्रमांक साठ वर हा जो अवसरी घाट आहे, या अवसरी घाटामध्ये चार दरोडेखोरांनी या ठिकाणी सशस्त्र दरोडा टाक टाकलेला आहे. अ, गोळीबार केला, हवेत फायरिंग केलं, परंतु या फायरिंगमध्ये कोणी जखमी झाले नाही.
अहो या ना बाहेर, ते एबीपी वाले पण आले दादा.
परंतु त्या दरोडेखोरांनी या ठिकाणी जे आहे तर अ, ऑफिसमधली जी जी रोकड आहे ती रोकड घेऊन त्यांनी पोबारा केलेला आहे.
अहो, ते म्हणते ते एक बाईट या तुम्ही पण.
यानंतर जे आहे तर सोशल मीडियाद्वारे सगळीकडं आवाहन करण्यात आलं, सदर आरोपींचं वर्णन जर मिळालं तर त्वरित पोलिसांना कॉन्टॅक्ट करावं. अशा प्रकारची जी काही गुन्हेगार गु- गुन्हा जो काय घडलेला आहे, जी घटना घडलेली आहे, या घटनेनंतर मंचर परिसरामध्ये थोडीशी खळबळ उडाली आहे. या पंप शाल या पंपाचे कर्म एक डायरेक्टर आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नेमकं कशी घटना घडली, काय सांगा?
घटना घडली काल साडेनऊ वाजता संध्याकाळी. आम्ही आम्ही आतमध्ये होतो ऑफिसमध्ये, बिलिंग चाललं होतं माझं. तर ते आले कर चोर आले या बाजूने, पेठच्या बाजूने. चार जण होते ते. चार जण होते, त्यातले एक जण गाडीवरतीच होता मागं आणि तीन जण पुढे आले. तीन जण पुढे आले तर एक जण बाहेर थांबला आणि दोन जण आतमध्ये ऑफिसमध्ये एंट्री केली. ऑफिसमध्ये एंट्री केली तर ते आले आणि डायरेक्ट त्यांनी पिस्तूल दाखवले, गावठी कट्टे होते ते दाखवले मला. तर मला म्हणले कॅश दे म्हणून. तर कॅश दे म्हणले तर मी म्हणलं नाही कॅश इथं, कॅश नेलेली. तर कॅश नेलेली असं सांगितल्यावरती ते- ते म्हणायला लागले नाही कॅश आहे इथं दे. मग मी मा- आमच्या कर्मचाऱ्यांना आवाज दिला, किसन पवार म्हणून, ते जेवण करायला गेले आतमध्ये. तर ते आले आतमध्ये आणि त्यांची आणि त्या चोरट्यांची झकडपकड झाली. झकडपकड झाली तर तेवढं त्यांनी मग ड्रायव्हरच्या बाजूने एंट्री केली आतमधनं. आतमध्ये एंट्री केल्यावरती कॅश काढली मग त्यांनी आणि दोन नंबर ड्रायव्हरमध्ये कॅश होती तर ते घेऊन बाहेर पळत गेले. पळत गेल्यावरती आम्ही आणि आमचे ते कर्मचारी, मी बाहेर पळत आलो. बाहेर पळत आल्यानंतर शिवनेरी मिसळ हाऊसपर्यंत पळत एक कर्मचारी गेला आणि तीन जण गाडीवरती गेले. गाडीवरती गेल्यानंतर एक जण खाली पडला पुढं, तिसरा जण चौथा जण गाडीवरती बसायला गेला तर तो खाली पडला. खाली पडला तर उठताना त्याने हवेत फायर केलं. हवेत फायर केल्यावरती गाडीवरती बसून चौघ जण पळून गेले मंचर बाजूला.
एवढी मोठी दरोड्याची घटना घडत असताना प- पंपावर कमीत कमी आठ ते दहा कर्मचारी असतात, तुम्ही लोक होते, अशा वेळेस तुम्ही काही आरडाओरडा केला नाही का?
आरडाओरडा मस्त केला आम्ही, पण आमचा आवाजच बाहेर आला नाही त्यांना. बाहेरच्या लोकांना आमचा आवाजच आला नाही.
आपण पेट्रोल पंपावर सीसीटीव्ही सारखी मोठी यंत्रणा बसवली आहे, एवढं सुसज्ज पेट्रोल पंप आहे.
हा.
अशा वेळेस आपण एखादी अलार्म सिस्टम, एखादं बटन असं केलं नाही का? अचानक अशी जर घटना घडली आणि घटना घडल्यानंतर आपण एखादं बटन दाबलं, कारण मोबाईल तर तुमचा हिसकावून घेतला होता त्यांनी, मोबाईल त्या लोकांनी अं, दरोडेखोरांनी तुमचा हिसकावून काढून घेतला होता, त्यामुळे तुमच्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता.
हा हा.
परंतु बँकामध्ये जसे अलार्म सिस्टम असतात, सिक्युरिटी सिस्टम असतात, हा सिस्टम आपण पंपावर बसवली नाही का?
नाही नाही.
बसवणार इथून पुढे?
हा, बसू बसू बसू.
घटना घडल्यानंतर किती वेळाने पोलिसांना आपण कॉल केला?
घटना घडल्यानंतर पाच ते दहा मिनिटात कॉल केला.
काय पोलिसांकडून काही धागे दोरे लागले का?
नाही, धागे दोरे काय लागले नाही अजून. तर पोलीस बोलले तुमचे आरोपी शंभर टक्के आम्ही पकडून देऊ. तर आता तीच अपेक्षा आहे पोलिसांकडून का आरोपी पकडून देऊ.
घटना ज्यावेळेस घडत होती, जे आरोपी तुमच्याशी बोलत होते ते कोणत्या भाषेतून बोलत होते?
ते हिंदीमध्ये बोलत होते आणि तोडकी मोडकी मराठी पण होते, असे पूर्ण मराठी पण नाही आणि ते ऍक्च्युली बाहेरचेच वाटत होते, भैयांसारखे वाटत होते.
बाई परप्रांतीय असावे.
हा, परप्रांतीय असावे.
हे जे दरोडेखोर होते हे मराठी आणि हिंदी अशी मिक्स बोलत होते. हे बाहेरचे परप्रांतातले असावेत असा यांचा संशय आहे. मंचर पोलीस स्टेशनचे श्रीकांत कंकाळ साहेब व डीवायएस पी यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास चालू आहे. लवकरात लवकर आणि अ, आम्ही या आरोपींना अटक करणार आहोत अशा प्रकारचं जे आहे मंचर पोलिसांनी सांगितलेलं आहे. तेज तुफान न्यूज करिता आयुब शेख, भोरवाडी, मंचर, आंबेगाव, पुणे.